नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
खेळ हे विद्यार्थ्यांच्या जीवनात महत्त्वाचे आहेत. यश किंवा अपयश हे महत्त्वाचे नसून खेळामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. खेळामुळेच विद्यार्थ्यांचे मन, मेंदू आणि मनगट बळकट होते, असे विचार आदर्श ज्युनियर कॉलेज VITA चे प्राचार्य धनंजय कुंभार यांनी आदर्श public school state board Vita या शाळेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनावेळी व्यक्त केले. या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती व VITA नगरीचे शिल्पकार लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आले. यावेळी सर्व खेळाडूंना प्रेरणा देणाऱ्या क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करून क्रीडाध्वज फडकवण्यात आले. तसेच प्रमुख पाहुण्यांना विद्यार्थ्यांनी संचलन करून मानवंदना दिले. यावेळी प्रशालेचे प्राचार्य सुहास तळेकर यांच्या शुभ हस्ते प्राचार्य धनंजय कुंभार यांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य सुहास तळेकर यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व समजावून सांगितले. पराभवाने खचून न जाता खेळामध्ये सहभागी व्हावेत. खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते, मन प्रसन्न होते व आरोग्य चांगलं राहतं. आपल्यात शिस्त, सहकार्य, प्रामाणिकता आणि संघभावना वाढीस लागतात, असे विचारही व्यक्त केलेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील नेहमीच प्रेरणा देत असतात. शरीर निरोगी तर मन निरोगी या उक्तीप्रमाणे शालेय जीवनात खेळ विद्यार्थ्यांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्न करीत असतात. वार्षिक क्रीडा महोत्सवासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांचं मार्गदर्शन मिळाले. या उद्घाटन सोहळ्याचे नियोजन प्राचार्य सुहास तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पर्यवेक्षिका कल्पना पाटील, क्रीडा शिक्षक सूरज मगदूम, शिवराज पाटील, सर्व हाऊसचे इन्चार्ज शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक राजेंद्र पाटील व सुरेश कदम यांनी केले, तर आभार अभिनव पंडित यांनी मानलेत. 3 दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवाची सुरुवात मोठ्या दिमाखात व उत्साहात झाले. Laxman Patil, 7 Star News, Vita.